रामराज्य हे एवढं चांगलं का होतं? कारण रामासारखा राजा भेटणं याला नशीबच लागतं. रामासारखा मर्यादा पुरुषोत्तम आणि एकनिष्ठ असणारा राजा हे लाभणं हे सौभाग्याचंच प्रतीक म्हणावं लागेल. कारण असलं भाग्य मिळणं म्हणजे काहीतरी आपलं पुण्य आहे आणि आपण रामाच्या राज्यात राहत आहोत ही धारणा असते आणि ही जी भावना आहे हीच जगण्याला कारणीभूत असते. कारण राम हे नाव नसून तर हे अखंड ब्रह्मांड आहे. राम हे एक केवळ नाव नसून, हे एक केवळ व्यक्ती नसून, देवता नसून ही एक पूर्ण ब्रह्मांडाचं रूपच आहे. आपल्या वागण्याचं रूपच असू शकतं. त्यासाठी आपलं वागणं तसं चांगलं असलं पाहिजे. संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामधून रामराज्यामध्ये काय काय होतं आणि कशा प्रकारे असतं आणि रामराज्यामध्ये राहिल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये कसे चांगले बदल घडतात याची जाणीव करून देणारा एक अभंग त्यांनी सांगितलेला आहे. रामराज्यामध्ये फक्त राहिल्यामुळेच आपण कसं ह्या मानवजातीचं कल्याण करू शकतो आणि आपला स्वतःचा उद्धार देखील कशा प्रकारे होऊ शकतो हेच त्या अभंगातून सांगणं हे अभिप्रेत आहे. ते असं सांगतात की झाले रामराज्य काय उणे आम्हाला, धरणी धरी पीक गाई ओळील्या म्हैसी, राम वेळोवेळा आम्ही गाऊ ओविये, दळिता कांडिता जेविता ग बाईये, स्वप्नीही दुःख कोणी न देखे डोळा, नामाच्या गजरे भय सुटले काळी काळा, तुका म्हणे रामे सुखे दिले आपुले, तया गर्भवासी येणे जाणे खुंटले. एवढं छान विवेचन त्यांनी रामराज्यामध्ये काय काय घडत असतं हे त्यांच्या अभंगातून सांगितलंय. संत तुकाराम महाराज म्हणतात की झाले रामराज्य काय उणे आम्हाला, धरणी धरी पीक गाई वळल्या म्हैसी. म्हणजे रामराज्यामध्ये आम्हाला कोणत्याच गोष्टीची कमतरता नाहीये, प्रत्येक गोष्टीमध्ये सुख हे आमच्या जवळ आहे. कारण आमचा राजाच तेवढा महान आहे आणि आमचं राज्यही तेवढं त्या राजामुळे चांगलं आहे. कारण धरणीमध्ये पीक म्हणजे जमिनीमध्ये पीक देखील भरघोस येत आहे, पीक चांगल्या प्रकारे येत आहे आणि शेतकऱ्याला किंवा एखाद्याला पोट भरण्यासाठी जेव्हा जमिनीमधून पीक चांगलं येतं ह्याच्यापेक्षा वेगळं दुसरं सुख काय असू शकतं. गाई म्हशी देखील दूध दुभत्या आहेत, या सर्व प्रकारचं सौभाग्य इथं लाभलेलं आहे आणि अशा प्रकारचा लाभ भेटणं याला देखील नशीबच लागतं. राम वेळोवेळा आम्ही गाऊ ओविये, दळिता कांडिता जेविता ग बाई. म्हणजे प्रत्येक क्षणाला आम्ही राम नामाचा जप करत राहू, कारण दळताना, कांडताना, जेवताना, कोणतंही कार्य करताना प्रत्येक क्षणाला जेव्हा जेव्हा आम्ही हे करत राहू त्या त्यावेळेला रामाचा आम्ही ह्या ओवी गाऊत, रामाचा आम्ही गुणगान गाऊत, राम नामाचा जप करूत. कारण हे राम नामच जे रामाचं नाव आहे हेच आमच्या जीवनाचा उद्धार आहे आणि हेच नाम आम्हाला तारणार आहे. जेव्हा केव्हा आम्ही कोणत्या संकटात सापडू, जेव्हा केव्हा आम्ही कोणत्या अडचणीमध्ये सापडू, त्या त्या वेळेला आम्हाला त्या संकटातून बाहेर काढणारं, अडचणीपासून सोडवणारं, आम्हाला साथ देणारं, आम्हाला उभारी देणारं, आमच्या मनाला प्रसन्नता देणारं एकच नाव आहे, ते म्हणजे ह्या रामाचं नाव आहे. ह्या रामाच्या नावानं जर एखादी दगड जर समुद्रावरती किंवा पाण्यावरती तरंगत असताल तर माणूस ह्या जीवनातल्या भवसागरामध्ये का तरंगू शकणार नाही? ह्या भवसागरामधली जी काही कलुषितता आहे ती त्या माणसाला स्पर्श देखील करू शकणार नाही. एवढं तेज, एवढा प्रभाव ह्या रामाच्या नावामध्ये आहे. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात की जेव्हा आम्ही ह्या रामाचा नामाचा उच्चार करत राहू त्या प्रत्येक क्षणाला आम्हाला हे सुखच प्राप्त होतं. स्वप्नीही दुःख कोणी न देखी डोळा, नामाच्या गजरे भय सुटेल काळी किळा. म्हणजे ते म्हणतात किंवा आमच्या स्वप्नात देखील कोणी दुःख येऊ शकत नाही, आम्हाला स्वप्नात देखील कोणी त्रास देऊ शकत नाही, कारण हा नाम नामाचा जो गजर आहे तो आम्हाला ह्या भीतीपासून, ह्या भय लोकापासून मुक्त करतो. आमच्या मागचा हा जो दुःखाचा किंवा एखाद्या भयाचा, भीतीचा जो काळ लागलेला असेल तो देखील दूर जाऊ शकतो. एवढी शक्ती ही आमच्या रामनामामध्ये आहे. तुका म्हणे रामे सुखे दिले आपुले, तया गर्भवासी येणे जाणे खुंटले. जेव्हा जेव्हा ह्या रामनामाचा उच्चार करू त्या त्या व्यक्तीला ह्या नश्वर जगातलं त्याचं जाणं येणं, नश्वर जगामधून त्याला मोक्ष मिळू शकतो, मुक्ती मिळू शकते, तो ह्या बंधनामधून मुक्त होऊ शकतो. आणि ह्याच्यापेक्षा वेगळं सुख किंवा वेगळा परमेश्वराची साथ अजून काय असेल? रामासारखा जो एकनिष्ठ राजा होऊन गेला, एकनिष्ठ राजा, त्याचप्रमाणे मर्यादा पुरुषोत्तम असलेला राजा हा रामच होता. रामानं जे जे काही हालापेष्टा सहन केल्या, जेव्हा रामाला अचानक राज्याभिषेक होण्याच्या अगोदर कळालं की वनवास भोगायचा आहे, तेव्हा 14 वर्षाचा वनवास त्यांनी काहीही तक्रार न करता आनंदाने आणि हसऱ्या चेहऱ्याने भोगला. प्रत्येक वेळेस त्यांनी कोणत्या गोष्टीची तक्रार न करता तो आपल्या आईवडिलांचा आदेश आहे हे मानूनच त्यांनी केलं. जगापुढे एक उदाहरण घालून दिलं की देवता जरी असलो तरी देखील काही गोष्टी मानव जन्मामध्ये आल्यानंतर त्या आपल्याला पूर्ण कराव्याच लागतात आणि त्याची तक्रार करून चालणार नाही. जर आपण त्या गोष्टी पूर्ण केल्या तरच आपल्याला ह्या समाजामध्ये किंवा ह्या मानवजातीमध्ये आपल्याला श्रेष्ठ समजलं जातं. आपण जसं प्रत्येक गोष्टीची तक्रार करत राहतो ती जर दूर केली तर खरंच आपल्याला राम दिसेल किंवा राम भेटेल. कारण भगवान श्रीरामाने, प्रभू श्रीरामांनी त्यांच्या आयुष्यामध्ये येऊन हेच आपल्याला शिकवलेलं आहे की कोणत्याच गोष्टीची तक्रार न करता धैर्याने सामना करायचा. सीतेचं अपहरण झाल्यानंतर सुद्धा प्रभू श्रीरामाने रावणाकडून सीतेला वापस आणलं, युद्ध करून रावणाला हरवलं आणि सन्मार्गानं आणि तिला सन्मानानं परत आणलं. ही देखील शिकवण आपल्याला प्रभू श्रीरामांकडूनच भेटते. कारण वेळोवेळी कोणत्याही प्रसंगाशी कसा सामना करावा, अडचणीसमोर न डगमगता कशा प्रकारे स्थिर उभं राहावं, ही जी शिकवण आहे ही प्रभू श्रीराम देतात. आणि रामराज्य येण्याची खरी गरज आत्ताच्या काळामध्ये आहे. कारण ज्या ज्या वेळेस रामराज्य येईल त्या त्याच वेळेस आपल्या मानवजातीचा आणि आपल्या जीवनाचा कल्याण होईल, आपल्या जीवनाचं कल्याण होईल, उद्धार होईल. हे राम नाम हे आपल्याला ह्या जीवनातल्या भवसागरामधून दुःख कसं दूर करायचं हेच सांगत राहतं. जय जय राम कृष्ण हरी.